नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लेक लाडकी योजनेसाठी परत एकदा महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज चालू झालेला आहे. मित्रांनो, तुमच्या कुटुंबामध्ये एखादी मुलगी असेल तर तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे. या योजनेअंतर्गत मित्रांनो, प्रत्येक मुलीला मुलीच्या शिक्षणासाठी व भविष्यासाठी एक लाख एक हजार रुपये असे टप्प्याटप्प्याने दिले जातात. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, तो अर्ज कुठे सबमिट करायचा आहे, पात्रता काय राहणार आहे मुलींसाठी व अर्जासाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, सर्व A to Z live process व सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकतात लेक लाडकी योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पहिली जी सविस्तर व महत्वाची माहिती आहे ती आज आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे त्याचा नमुना पण मी तुम्हाला पुढे चालून दाखवणार आहे. आता उद्दिष्ट काय आहे, मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे. तर ही लाभार्थी ज्या राज्यातील बालिका आहेत त्यांच्यासाठी योजना आणण्यात आलेली आहे. इथं बघू शकता एकूण रक्कम ही एक लाख एक हजार रुपये देण्यात येत असते. योजनेची सुरुवात ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून चालू झालेली आहे. राज्य सरकार महाराष्ट्र यांच्या मार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. आता विभाग म्हणजेच महिला व बालविकास विभागातर्फे योजना राबवण्यात येत आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला एक लाख एक हजार रुपये असे टप्प्याटप्प्याने दिले जातात. आता राज्यातील जे पिवळे व नारंगी राशन कार्ड धारक आहे व त्यांचे जे कुटुंबातील मुली आहेत या योजनेसाठी पात्र राहत असतात. आता ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करण्यात येत असतात या योजनेसाठी. आता इथे बघू शकता पात्रता काय आहे. आता अर्ज करणारे ही महाराष्ट्रातील रहिवासी पाहिजे. रहिवासी महाराष्ट्रातील असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता. या योजनेचा लाभ फक्त राज्यातील मुलींनाच मिळतो. लाभार्थी कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा जास्त नाही पाहिजे. या योजनेचा लाभ फक्त राज्यातील पिवळे आणि जे नारंगी रेशन कार्ड असते त्या कुटुंबातील मुलींनाच भेटत असतो. आता बेटीच्या जन्मावर तुम्हाला पाच हजार रुपये भेटतात. आता या योजनेचे जे टप्पे आहेत ते कसे कसे भेटतात हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. जन्म झाला मुलीचा, जर मुलीचा जन्म झालेला असेल तर ते पण पाच हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे. शाळेतील पहिल्या वर्गात गेल्यावर म्हणजे पहिलीला गेल्यावर सहा हजार रुपये देण्यात येतात. वर्ग जो सहावा असतो त्यावेळेस तुम्हाला सात हजार रुपये देण्यात येतात. अकरावीला गेल्यानंतर आठ हजार रुपये हे देण्यात येतात आणि मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाले तर पुढच्या शिक्षणासाठी एकूण जी रक्कम असते पंच्याहत्तर हजार रुपयाची ती देण्यात येत असते. आता लेक लाडकी योजनेसाठी कोणकोणते कागदपत्र लागतात इथं बघू शकतात, खाली लिस्ट दिलेला आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकतात. आता माता पित्यांचे पासपोर्ट साईजचा फोटो लागतो, मोबाईल नंबर लागतो जो आधारला लिंक आहे तो, आणि निवास प्रमाणपत्र लागणार आहे, जन्माचं मुलीचं प्रमाणपत्र लागणार आहे आणि जे माता पित्यांचं आय प्रमाणपत्र आहे ते लागतं, आधार कार्ड लागतं त्यांचं आणि बँक खातं हे लागतं. मुलीचं असेल तर तुम्ही ते देऊ शकतात, नाहीतर पालकांचं पण देऊ शकतात. तेथे बघू शकता मित्रांनो, असा काही हा फॉर्म आहे चार पेजेसचा. आता हा फॉर्म भरायचा आहे. आता पहिले जे नागरिक आहे महाराष्ट्रातील ते पहिला फॉर्म भरला असेल, काही हप्ते आले असतील तर तुम्हाला इथं टिक करून कोणता हप्ता जर पेंडिंग असेल तर तो हप्त्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आता आपण पहिल्यापासून सुरुवात करतो. तर आपण पहिल्या हप्त्यासाठी अर्ज करणार आहोत. त्याच्यानंतरचे जे टप्प्याटप्प्याने हप्ते येणार आहेत ते तुमच्या खात्यावरती येतच असतात. आता लाभार्थ्याचा तपशील, जसं की कोणतं अपत्य आहे, पहिला एक दुसरा आहे, इथं लाभार्थ्यांचं नाव, त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं पालकाचे नाव टाकून माहिती भरायची आहे. आता इथं आधार क्रमांक टाका, चालू मोबाईल नंबर टाका, मेल I D असला तो पण टाका, कारण की त्याच्या पुढच्या ज्या अपडेट असतात त्या मेल I D वरती येत असतात. हा फॉर्म तुम्हाला काळजीपूर्वक बघायचा आहे, थोडे पण माहिती चुकायची नाही मित्रांनो. याची प्रिंट काढून हा फॉर्म तुम्ही पेनानं भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तो कुठे सबमिट करायचा आहे हे पण आपण सांगणार आहोत. आधार कार्डची जी प्रत आहे ती याच्यासोबत जोडायची आहे. आता तुम्हाला जो सध्याचा पत्ता आहे तो इथं वाचून तुम्ही सविस्तर बघून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाका, चालू मोबाईल नंबर. त्याच्यानंतर आता पहिला अपत्य आहे तर पहिल्या अपत्यासाठी इथं क्लिक करायचं आहे, खाली यायचं आहे. आता बँक खात्याचा तपशील, ज्या खात्यामध्ये तुम्हाला पैसे पाहिजे त्याचा तपशील टाकायचा आहे. बँक खाते क्रमांक टाका, I F S C code असतो तो पण न चुकता टाकायचा आहे. शाखेचं नाव आहे ते पण तुम्हाला इथं न चुकता टाकायचं आहे. आता लेक लाडकी योजनेत कोणत्या टप्प्यासाठी अर्ज करायचा आहे तर आपल्याला पहिल्या टप्प्यासाठी अर्ज करायचा आहे. खाली जी माहिती दिलेली आहे तुम्हाला ती वाचून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दिनांक टाकायची आहे, ठिकाण टाकायचं आहे. आता इथं पालक जे असतात त्यांची सही करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता अर्जासोबत जोडायची कागदपत्रे काय काय आहेत आता इथं बघू शकतात. लाभार्थ्यांचा जन्माचा दाखला म्हणजे मुलीचा जन्माचा दाखला, वार्षिक जे उत्पन्न आहे तुमचं एक लाखापेक्षा कमी त्याचं सर्टिफिकेट म्हणजे ते तहसीलदार असतात, तुम्ही हे सेतूमधून किंवा तहसीलमधून काढू शकतात, ते लागणार आहे. परत लाभार्थ्यांचं आधार कार्डचे जे झेरॉक्स आहे ती लागणार आहे, पालकांचे आधार कार्ड लागणार आहे, बँक पासबुकचं झेरॉक्स लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे. आता रेशन कार्ड तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे, पहिलं पण सांगितलेलं आहे, पिवळं आणि केशरी हे दोनच जमतात. मतदान कार्ड तुम्हाला इथं लावायचं आहे आणि संबंधित टप्प्यावरील लाभार्थीकरता शिक्षण घेत असलेल्या संबंधित शाळेचा दाखला, जर शिक्षण चालू असेल तर तुम्हाला शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड पण लावू शकतात. शाळेचा दाखला नाही भेटला तर बोनाफाईड तुम्हाला सहजपणे भेटून जातो. आता कुटुंबाचे नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र तुम्हाला इथं जोडायचं आहे. आता सर्व माहिती व्यवस्थित वाचायची आहे, पॉइंटनुसार वाचायचे आहे, कागदपत्र काय काय द्यायचे आहे तर ते पूर्ण वाचून घ्यायचे आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो आता हा जो फॉर्म असतो हा अंगणवाडीमध्ये द्यायचा असतो. त्याच्यानंतर तुम्हाला हा फॉर्म भरल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये अंगणवाडीच्या पुढे प्रोसेस होते आणि अप्रुव्हल येतं. त्याच्यानंतर तुमची जी योजना असते ती चालू होत असते. आता अंगणवाडीच्या सेविका असतात ती ही जी माहिती असतात त्या भरत असतात. आता तुम्हाला इथे कोणती माहिती भरायची नाही, हा कोरा फॉर्म तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. थोडं खाली आल्यानंतर बघू शकतात आता कागदपत्राची तपासणी अंगणवाडीवाले करत असतात. ते बघतात तुम्ही हे जे नऊ डॉक्युमेंट आहे याच्यातले काय काय जोडले आहेत, तर जोडलेले जेवढे आहेत त्याला होय करतील ते, आणि जे जोडले नाही त्याला नाही करतील. तो तुम्हाला एवढे जे डॉक्युमेंट आहे, जेवढे जास्तीत जास्त डॉक्युमेंट आहेत तेवढे तुम्ही जोडून द्यायचे आहे. जेवढे जास्त डॉक्युमेंट तुम्ही जोडताल तेवढं तुम्ही अर्जासाठी पात्र राहताल.
आता इथं खाली आल्यानंतर तुम्हाला कोणती माहिती भरायची नाही ह्या फॉर्मवरती. आता प्रवेशिका यांना भरावायची माहिती, हे पण अंगणवाडीवालेच भरून घेणार आहे, इथं कोणती माहिती भरायची नाही. आता सर्वात महत्वाचं मित्रांनो, आता ही जी रिसिप्ट असते, ही पावती असते, इथून कापा हे दाखवलेलं आहे. हे महत्वाचं म्हणजेच मित्रांनो, आता अर्ज केल्यानंतर, अर्ज सबमिट केल्यानंतर जे अंगणवाडी का सेविका असतात त्यांच्याकडून तुम्हाला ही पावती घ्यायची असते. आता तिथं यांचं त्यांचं नाव येत असतं, त्याच्यानंतर अंगणवाडीचा क्रमांक येत असतो, इथं ऍड्रेस डिटेल येत असते, तालुका, जिल्हा, राज्य कोणतं तर महाराष्ट्र, लाभार्थ्यांचं नाव येत असतं, इथं दिनांक टाकत असते ते. इथं बघू शकता ठिकाण कुठून अर्ज केलेला आहे. आता इथं अंगणवाडीवाले असतात सेविका, त्यांची सही शिक्के येत असतात आणि ही जी पावती आहे ही तुम्हाला जपून ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला जे पुढचे हप्ते असतात तिथं काही प्रॉब्लेम आला तर या पावतीमुळे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, कोणताही अडथळा तुम्हाला निर्माण होत नाही आणि जे तुमचे या योजनेअंतर्गत हप्ते भेटत असतात ते तुम्हाला सुरळीत चालू राहतात. तर मित्रांनो, ही काही अपडेट होती. आता ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये, कुटुंबामध्ये शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, कारण की प्रत्येक मुलीला या योजनेचा लाभ भेटला पाहिजे. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी आणत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता, तिथं पण अपडेट तुम्हाला भेटत राहतात. टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम पेजची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटेल, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.